आरळा हे गाव शिराळा तालुक्यातील कलेचं माहेरघर म्हणून ओळखलं जाणारं गाव. हे सगळे कलाविष्कार गणपती उत्सवामध्ये तसेच गणरायाच्या विसर्जनाच्या वेळेस पाहावयास मिळतात. यामध्ये अष्टविनायक मंडळ आरळा या गणेश मंडळाने नृत्यांगनांचा लावणीचा रोड शो विसर्जनाच्या वेळीस आयोजित केला होता. यावेळी गणेश मंडळांनी विविध कला आविष्कार सादर केले. यावेळी मंगलमूर्ती गणेश मित्र मंडळ आरळा यांनी अघोरी बाबा या कलाविष्काराचं सादरीकरण, त्याचबरोबर नृत्यांगना मीनाक्षी कोल्हापूरकर यांचा लावणीचा कार्यक्रम आयोजित केला होता. याचबरोबर गणेश मित्र मंडळ आरळा या गणेश मंडळाने लावणी नृत्याचा कार्यक्रम, त्याचबरोबर साहसी क्रीडा प्रशिक्षण याचं सादरीकरण केलं. मॉडर्न गणेश मित्र मंडळ आरळा या गणेश मंडळाने ऑर्केस्ट्रा तुफान, त्याचबरोबर अघोरी बाबा या कलाविष्काराचं सादरीकरण यावेळी केलं. गोंडवाना न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, शिराळा प्रतिनिधी नानासाहेब कांबळे.